जोरदार पाऊस कोसळतोय, त्यानंतर खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्गही करण्यात आलाय. त्यामुळे मुळा मुठा नदीला मोठा पूर आलाय. त्यामुळे अनेक वस्त्यांमध्ये पाणी शिरलंय, तर वाहनं सुद्धा पाण्याखाली गेली, काही घरं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. आणि आता याची कारणं काय आहेत, याला जबाबदार कोण आहे, मुळा मुठा नदी काठावरून NDTVनं घेतलेला हा आढावा पाहुयात. NDTV मराठीचा ग्राउंड रिपोर्ट.
मुठा नदीच्या पूररेषेच्या आतमध्ये उभा आहे आणि ही मुठा नदी माझ्या शेजारी, आणि जिथे मी उभा आहे त्याच्या हाकेच्या अंतरावरती तो आपला प्रसिद्ध असा पुण्यातला भिडे ब्रिज आहे की ज्या भिडे ब्रिजला, पुलाला पाणी लागलं की पुणेकर म्हणतात मनसोक्त असा पाऊस झाला पुण्यात. पण आत्ता काय दृश्य दिसत आहेत बघा, या मुठा नदीला काय पूर आलाय. त्याचं कारण आहे की आपल्या मुठा नदीच्या वरच्या भागामध्ये जिथे धरणांची साखळी आहे त्या भागामध्ये जी वरणगाव, खडकवासला, पानशेत ही धरणं आहेत तिथे प्रचंड असा पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये पाण्याची पातळी वाढली, विसर्ग 40,000च्या पुढं गेला. आणि पुणे शहरामध्ये पण 9 अशी ठिकाणं आहेत, तुमचं शिवाजीनगर घ्या, हडपसर घ्या, वडगाव शेरी घ्या, पुरंदर घ्या, त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली. इतक्या जवळून आम्ही हे रिपोर्टिंग करतोय, त्याचं कारण आहे की ही दृश्य हे बघा, हे वाहन रिक्षा आहे बहुतेक, टेम्पो, मॅटाडोर, आणि ह्या टू व्हीलर्स 1 2, इकडे पलीकडे 4 आहेत, तिकडे 2 आहेत, तिकडे 1 आहे. आणि मी ज्या मुठा नदीच्या ठिकाणातनं रिपोर्टिंगच करतोय, पूरक्षेत्राचं ऑब्व्हियसली नदीचं जे पूरक्षेत्र आहे त्या पूरक्षेत्रात आता इथे गाड्याच गाड्या, टू व्हीलर सगळ्या नदीच्या पाण्यात बुडालेल्या आहेत, ज्या तुम्ही आता बघत आहात. इथेच पानशेतची पूररेषा आहे, जो 1961चा पूर, त्याची रेषा आहे. आधी हे दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवा. सगळ्या अशा टू व्हीलर ज्या इथे पार्क केलेल्या होत्या लोकांनी, हे मॅटाडोर जे छोटासा रिक्षा आहे, ते रिक्षा, आणि हे काय करताय तुम्ही हो? हो, हे बघा, नदीपात्रामध्ये उतरून नागरिक आपलं जे काही साहित्य आहे ते जमा करण्याचा प्रयत्न करतायत, स्वतःच आपलं घरातलं जे साहित्य आहे ते जमा करण्याचा प्रयत्न करतायत. हा पूर्ण भाग पाण्यात होता आज, जशा ह्या दुचाकी पूर्ण पाण्यात आहेत तसंच हा पूर्ण भाग पाण्यामध्ये होता. मला जरा इथल्या नागरिकांनाही विचारायचं आहे की साधारणपणे कुठे गेले ते, किती दुचाकी आहेत पाण्यामध्ये आणि कशा आल्या इथे?
इथं शेजारी वॉशिंग सेंटर आहे.
राईट.
तर त्यांच्या ज्या कस्टमरच्या आहेत, कस्टमरच्या टू व्हीलर त्यांनी रात्रीसाठी वॉशिंगला येतात.
किती असतील हे अंदाजे? एक 10 ते 12 गाड्या दुचाकी.
कमीत कमी 10 ते 12 टू व्हीलर आहे आणि टेम्पो होता, तो वॉशिंगसाठी आला होता.
राईट. बरं, आता हे आपलं घर आहे, हे आपल्या घरात कुठपर्यंत पाणी होतं?
हो, हे
इथे कुठपर्यंत आलं होतं?
इथं इथं खालती लेवल होती, जिन्याच्यापासून खाली लेवल जिन्यापासून होतं.
हां, मग काही साहित्य काढायला लागलं का तुम्हाला?
हो, सगळं रात्री काढावं लागला मला.
किती वाजता पाणी यायला सुरुवात झाली?
रात्री 12 नंतर विसर्ग खूप वाढला. सकाळी 4 वाजेपर्यंत घरामध्ये पाणी शिरलं होतं.
राईट. तर हे दृश्य पुण्यातल्या ह्या मुठा नदीतल्या पाण्याचं, आणि हे जे दृश्य आहे ते जी काही रेड लाईन असते त्या रेड लाईनमध्ये असलेल्या पूर्वीच्या बांधकामाचं. आणि ह्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये बांधकामं झालेली आहेत. आणि ते जे बिर्याणी हाऊस नावाचं जर तुमच्या स्क्रीनमध्ये दिसत असेल तर त्या गोविंदा वगैरे बघा, गोविंदा चौपाटी हे सगळं पाण्यामध्ये आहे सध्या. किती फूट पाणी असेल तिथे? त्या सद्गुरू गोविंदा 20 फूट पाणी आहे.
20 फुटाच्या वर असेल.
हो, मला नाही, मग मला कमाल काय वाटतंय की लोक पण एवढं नदीपात्रामध्ये येऊन राहतात, हे असं होणारच ना.
35 ते 40. चुकीचंच आहे ते, परंतु ह्या मेट्रोच्या कामामुळे आणि आणखी जास्त जे बांधकाम वगैरे होतात त्या बांधकामाचा राडा रोडा सगळा खाली टाकला जातो.
हां हां हां. मेट्रो दाखवावं का? हे या मेट्रोबद्दल लोकांचा आक्षेप आहे की ही जी मेट्रो झाली त्याचा जो राडारोडा आहे ते पण मुठा नदीच्या पात्रातच तिचे पिलर्स आहेत.
Yes yes.
आणि काही जणांचं असं म्हणणं आहे की या मेट्रोच्या पिलर्समुळे पण नदीच्या पाण्यात प्रवाहात जे पाणी प्रवाहित व्हायला पाहिजे होतं ते नाही झालेलं. हे अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथून वाहून येताना दिसतील. बघा नदीपात्रात हे काय आहे, लाकडं आहेत काय आहे?
लाकडं आहे, लाकडं.
लाकडं वगैरे तुम्हाला दिसत असेल की नदीपात्रातनं वाहून येत आहेत. सुदैवानं पाऊस थांबलाय, म्हणजे रेड अलर्ट होता पुढच्या 4 तासासाठी, सध्या पाऊस थांबलाय. पण मेट्रोचा आणि ह्याचा काय संबंध? पुढे या.
मेट्रोमध्ये काय झालं सर, पहिला लेवल खूप खाली होती. म्हणजे ह्या 4 ते 5 वर्षामध्ये जे उत्खनन झालं मेट्रोच्या पिलर ठोकायला, तर त्यातली जी भर निघली ती नदीपात्रातच परत सारून दिलेली.
ओके,
तर त्यामुळं नदीपात्राचा जो खाली जो खड्डा होता तो पूर्ण लेवलला आलेला आहे, वर आलेला आहे भराव टाकल्यामुळं.
वर आला.
ते लेवलिंग बाहेर कुठं मटेरियल न टाकता ते नदीपात्रातच परत उत्खनन करून टाकलेले आहेत.
जरा सगळेच पुढे या बरं. आपल्या सगळ्यांची घर आहे तिथे.
तुम्ही जर विचार कराल, गेल्या एक 4-5 वर्षाचा जर विचार कराल, म्हणजे मागे 2007ला जर विचार करताल तर तेव्हा 1 लाख क्युसेस पाणी सोडलं तर पाणी वाड्यात येत होतं. आज 40,000 क्युसेसलाच पाणी वाड्यामध्ये येते. तर एवढी भर टाकली गेली नदीपात्रामध्ये आणि इतकं हे झालं की 40,000 क्युसेसलाच आज आपण विचार केला 60,000 क्युसेस पाणी सोडलं तर पाणी रस्त्यावरती येईल.
राईट राईट. हा जो मुद्दा ना, जे पुण्याचे राज्यकर्ते आहेत श्री मुरलीधर मोहोळ असतील किंवा इथले आमदार असतील सर्वपक्षीय श्री धंगेकर असतील, त्यांनी पण ह्या प्रश्नाचा एकदा मुळापासून जाऊन शोध घ्यायला हवा की खरंच मेट्रोच्या कामामुळं, नदीपात्रात झालेल्या बांधकामामुळं असं झालेलं आहे का? आणि बरंच हे जे नेक्सेस आहे ना, राजकारणी, बिल्डर आणि महापालिकेतली यंत्रणा, त्या नेक्सेसमुळं पण गेली कित्येक वर्ष पुण्यातला पाऊस आणि त्यानिमित्तानं येणारा पूर हा चर्चेत असतो, जसं 2019ला होता. उपाय काही कोणाला सापडत नाही. आताही आपण फक्त प्रतिक्रियावादी होऊ, चर्चा 2-4 दिवस होत राहील का, त्याच्या पुढे जायचं हा खरा प्रश्न आहे. कॅमेरावर निकेतन मानेसमी, राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.